शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट 2025 देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपण परीक्षा तर दिली, परंतु आपल्याला नेमक्या किती जागा येतील टेट 3साठी हा मोठा प्रश्न आपल्यासमोर पडलेला आहे. कारण जेवढ्या जास्त जागा आल्या तेवढं मेरिट खाली येण्याची शक्यता असते. जागा जर कमी आल्या तर साहजिकच मेरिट जास्त जाईल. त्याच्यामुळे नेमक्या किती जागा येतील हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घ्या मित्रांनो. बघा, टेट 2022ला तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री माननीय केसरकर साहेबांनी निवडणुकीच्या तोंडावर 30,000 जागा भरण्याचे आश्वासन दिले होते टेट 2022 म्हणजे टेट 2साठी. त्यानुसार पहिल्या टप्प्यात साधारणतः 21,000 जागा काढल्या व भरल्या गेल्या. दुसऱ्या टप्प्यात साधारणतः 9,000 जागा आल्या, त्यात मुलाखतीच्या 8,000 जागांची जाहिरात आलेली आहे, परंतु निवड यादीची अद्याप प्रतीक्षा आहे. विना मुलाखतीच्या जागा या ठिकाणी भरल्या गेल्यात व पुढील आठवड्यात साधारणतः 100% त्या जागा देखील भरल्या जातील. मित्रांनो, इतर सरकारी नोकऱ्या या आधी जाहिरात काढली जाते, मग परीक्षा घेऊन जागा भरल्या जातात. फक्त शिक्षक भरती मात्र आधी या ठिकाणी परीक्षा घेतली जाते, मग त्या ठिकाणी जाहिरात देतात, मग जागा त्या ठिकाणी निश्चित होत असतात. आता स्थानिक स्वराज्याच्या साधारणतः किती जागा येऊ शकतात ते बघूया. बघा, नवीन संच मान्यता धोरण कायम राहिल्यास 13 जिल्हे जे पेसा क्षेत्रातील आहेत त्या जागा शक्यतो भरल्या जातील. 2024-25ची संच मान्यता आहे, याच्यामध्ये खूप अटी असून त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या जास्त लागते व शिक्षक संख्या त्यानुसार निश्चित केली जाते. मग ही नवीन संच मान्यता जर कधी हे तसंच ठेवलं तर फक्त 13 जिल्हे म्हणजे जे पेसा क्षेत्र, आता तुम्ही जर कधी नवीन उमेदवार असाल तर पेसा क्षेत्र म्हणजे काय, ज्या ठिकाणी आदिवासी बहुल संख्या जास्त आहे या ठिकाणी वर्ग 3 म्हणजे त्या ठिकाणी तलाठी असो, ग्रामसेवक असो, शिक्षक असो, हे या स्थानिक ST संवर्गातूनच भरले जातात. मग आपले शिक्षक संवर्ग बी त्याच्यात येतो, मग स्थानिक ST उमेदवारच त्या ठिकाणी भरले जातात. असे 13 जिल्हे महाराष्ट्रात आहे आणि जर कधी हे संच मान्यता कायम राहिली तर फक्त 13 जिल्ह्यामध्ये पेसा क्षेत्रात जागा खूप रिक्त आहेत, त्या शक्यतो भरले जातील. त्या साधारणतः 4000 ते 4500च्या आसपास येऊ शकतात. तसेच या इतर जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शक्यतो जागा येणार नाही. पण नवीन संच मान्यता धोरण जर कधी रद्द झाले तर इतर जिल्हा परिषद, मग त्या ठिकाणी सोलापूर असो, रायगड असो, या ठिकाणी भरपूर जागा रिक्त आहेत आणि त्या साधारणतः 7,000पर्यंत जागा विना मुलाखतीच्या येऊ शकतात. या जागांमध्ये 6वी ते 8वी गणित व विज्ञान या जागा जास्त राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. पुढचं आता बघूया, विदाऊट इंटरव्ह्यूच्या झाल्या साधारणतः 7,000, मग विथ इंटरव्ह्यूच्या किती जागा येऊ शकतात? बघा, भरपूर संस्थांमध्ये जागा शिल्लक आहेत. काही संस्थांमध्ये 2-2 3-3च परमनंट उमेदवार आहेत, परंतु पवित्र पोर्टलमुळे त्या ठिकाणी उमेदवार पुरेसे मिळालेले नाही. मग काही संस्था हे उमेदवार भरण्यासाठी पोर्टलवर बहुतेक ठिकाणी जागा दिल्या जात नव्हता, परंतु आता सध्या शालार्थ घोटाळा निघाल्यामुळे बाहेरून ॲप्रुव्हल करणं बंद झाल्यामुळे साहजिकच या संस्था आता पोर्टलवर जागा देतील आणि त्यासुद्धा आपल्या या टेट 3मध्ये साधारणतः भरल्या जातील. या जागांचा जर विचार केला तर साधारणतः 8 ते 10 हजार जागा येण्याची शक्यता आहे. त्यात नवीन संच मान्यता धोरण रद्द झाल्यास या जागा 15,000पर्यंत सुद्धा जाऊ शकतील, परंतु याच्यात सुद्धा गणित आणि विज्ञानच्या जागा जास्त राहण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, या ज्या तुम्हाला जागा सांगितल्या हा एक केवळ अंदाज आहे, याच्यात कमी किंवा जास्त होऊ शकतो, परंतु आपण ठोसपणे सांगू शकत नाही किती संस्था जाहिरात देतात त्याच्यावर ते सर्व अवलंबून असतं, परंतु तरी एक प्रकारे आपण हा अंदाज बांधलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.